आज आपण पाहणार आहोत ब्रेकफास्ट रेसिपी. इथं मी 1 किलो जुना तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून घेतल्यानंतर एक 5 ते 7 तास आपण पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथं 2 नारळाचे खोबरे घेतलेले आहे मी आणि 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत आणि कांदा आणि खोबऱ्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. इथं मी मोठी एक वाटी भात शिजवून घेतलेला तांदळाचा आणि तो भात आणि आपण जे भिजवलेले तांदूळ आहेत ते मिश्रण व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. पाहू शकता ज्या पद्धतीने आपण डोसा बॅटर बनवतो त्याच पद्धतीने व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एका पातेल्यामध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेलामध्ये मोठा 1 चमचा मोहरी मिक्स करून घ्यायची आहे. त्यासोबत जिरे मिक्स करून घेतलेले आहेत. सोबत कढीपत्त्याची पानं आपण ॲड करून घेतलेली आहेत आणि हिंग ॲड करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ही फोडणी आपण ओतून दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही आपण ओल्या नारळाची चटणी जी डोसासोबत खातो ती ही बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत आपण जे बॅटर बनवून घेतलेलं कांदा, खोबरे व तांदळाचे, त्या बॅटरपासून आता आपण आंबोळ्या करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तवा तापल्यानंतर आपण हे बॅटर तव्यावरती ॲड करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आपण झाकण ठेवून 2 मिनिट याची वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली आंबोळी तयार झालेली आहे. आणि आंबोळी.